Shree Swami Samarth. आज आपण जाणून घेणार आहोत की जी व्यक्ती रात्री झोपताना बेडवर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणते तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात सोबत काय घडते, झोपण्याआधी अखेरची गोष्ट काय करावी जेणेकरून तुमचं आयुष्य बदलू शकते. तर तुम्ही बेडवर झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र जपता तर हे ऐका, कारण तुमच्या आयुष्यात अनंत काळासाठी बदल होऊ शकतो आणि कोणालाही तुमच्या आयुष्याचा हेवा वाटेल. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हणजे पाच शक्तिशाली अक्षरांचं एक दिव्य संगम आहे. ओम नमः शिवाय हे फक्त उच्चारण नाही तर पंचमहाभूतांचे प्रतीक आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश यांचे हे प्रतीक आहे. हा मंत्र भगवान शंकरांचा आहे, ज्यांचा संहारक, योगेश्वर, शांततेचा अधिपती आणि कृपाळू असा उल्लेख केला जातो. या मंत्राचा जप केल्याने तुमचं संपूर्ण शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. पण जर हा मंत्र तुम्ही झोपण्याआधी जपत असाल तर काय घडतं, या मंत्राचा जप केल्याने काय लाभ होतात हे जाणून घेतल्यानंतर आणि हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर नक्की लाईक, शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शिवकृपा तुमच्या जीवनात तुम्हाला तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी बनवो. तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आठवणीने पूर्ण श्रद्धेने ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर झोपताना किंवा कुठेही झोपताना ओम नमः शिवाय जपल्याने वीस अद्भुत आणि चमत्कारिक आणि अज्ञात परिणाम आपल्यासोबत घडत असतात. काही प्रभावशाली उपाय जाणून घेऊया. मनाचे शुद्धीकरण आणि शांत झोप. झोपताना ओम नमः शिवाय जपल्यास तुमच्या मनातील सगळ्या चिंता, भीती, राग, द्वेष विरघळून जातो. मन शांत होतं आणि तुम्हाला एक गाढ आणि चिंतामुक्त अशी झोप मिळते. शास्त्रात लिहिले आहे की ज्याची झोप शुद्ध असते त्याचं आयुष्यही शुभ होतं. स्वप्नामधून भगवान शिवाचे संकेत मिळतात. शास्त्रात सांगितले आहे की झोपेच्या वेळी मन अर्धजागृत अवस्थेत असतं. यावेळी केलेला मंत्रजप, विशेषतः ओम नमः शिवाय, तुमचं मन दिव्य तरंगाशी जोडतो. त्यामुळे अनेक वेळा भगवान शंकरांचं स्वप्नात दर्शन, संकेत किंवा संदेश मिळतो. नकारात्मक शक्तींपासून संरक्षण. रात्र हा काळ अंधकाराचा असतो. यावेळी नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असतात. ओम नमः शिवाय जप तुमच्याभोवती एक आध्यात्मिक कवच निर्माण करतो.
कारण ज्यामुळे कोणतीही काळी शक्ती किंवा नजर तुमच्यापर्यंत नुकसान करू शकत नाही. हे कर्मदोष आणि पूर्वजन्मीचे पाप शुद्ध होतात. हा मंत्र केवळ देवाला साकडे घालण्यासाठी नसतो, तर आत्म्याला शुद्ध करण्यासाठी असतो. रोज रात्री मंत्र जपल्यास जीवनातील अनेक संकटे, अडचणी ज्या आपल्या कर्मामुळे येतात त्या कमी होतात, आपल्याला मार्ग सापडू लागतात. शरीरातील ऊर्जेचे चक्र संतुलित करणे. चक्र म्हणजे शरीरातील ऊर्जा केंद्र. Om namah shivaya जप केल्याने विशेषतः थर्ड I चक्र, ज्याला आज्ञाचक्र म्हणतात, आणि हृदय चक्र हे दोन्ही सक्रिय होतात, ज्यामुळे तुम्हाला अंतर्ज्ञान आणि शांती आणि सकारात्मकता अनुभवायला मिळते. मृत पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. शिव हा पितरांचा संरक्षणकर्ता मानला जातो. हा मंत्र रात्री जपल्याने तुमचे पितर प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात अडचणी नष्ट होतात. झोपेतही मंत्र जप सुरू राहतो, म्हणजे जपाचा द्विगुणित प्रभाव पडतो. शिवतांडव स्तोत्रात असं म्हटलंय, जे झोपताना जप करतात त्यांचे स्वप्नही जपाचेच असतेच. असं मानलं जाते की जी व्यक्ती झोपण्याआधी Om namah shivaya म्हणते तेव्हा त्यांचा मंत्र झोपेतही सतत सुरू असतो. हे अर्धनिद्रा अवस्थेत म्हणजेच सबकॉन्शियस लेवलवर कार्य करते आणि आयुष्यात शांती, समाधान आणि संपत्ती आणते. मनोकामना पूर्ण होण्याची सुरुवात. तर भगवान शिव हे इच्छांचे संहारक आणि पूर्णकर्ता आहेत. रोज रात्री नित्य मंत्र जपामुळे तुमच्या मनातील शुद्ध इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागतात. लग्न, नोकरी, आरोग्य, संतान, प्रगती, प्राप्ती, अडकलेली कामे मार्गी लागतात. ज्यांचं नशीब सतत अडथळे येतात त्यांच्या बेडवर झोपताना हा जर मंत्र तुम्ही जप सुरू केला पाहिजे. शास्त्रानुसार रात्रीची वेळ ही उपासनेसाठी योग्य असते आणि शिवमंत्र नशिबाला चालना देतो. तुमचे आयुष्य सकारात्मक दृष्टीने पुढे जाऊ लागेल. तुम्हाला कोणत्याही गोष्टींची भीती वाटणार नाही, तर तुम्हाला आत्मविश्वास आणि अधिक सक्षम बनवेल. तुमच्यामध्ये निर्माण होणारी सकारात्मकता, स्वप्नातील भविष्य हे कथन भविष्यदर्शी क्षमता वाढवतील. हा एक गूढ परिणाम आहे, परंतु अनेक साधकांच्या अनुभवातून सिद्ध झालेला आहे की रात्री शिवमंत्र जपणाऱ्यांना अनेक लोकांना स्वप्नातून पुढे काय घडणार आहे याचे संकेत मिळतात. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. Om namah shivaya हा मंत्र केवळ स्वतःपुरता नसतो. रात्री झोपताना जप केल्याने तुमच्याभोवती एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुमच्या बेडरूममधील घरातील वाईट ऊर्जा नष्ट करते. अनेकदा घरात अचानक शांतता जाणवू लागते, वाद कमी होतात आणि घरात देवदत्त प्रसन्नतेची अनुभूती येते. मस्तिष्क मस्तिष्कात सकारात्मक विचारांची बीजं रोपली जातात. रात्र ही आपल्या मनाच्या स्मृतीसाठी अत्यंत संवेदनशील वेळ असते. यावेळी जपलेले मंत्र आपल्या अंतर्मनात खोलवर रुजतात. Om namah shivaya हा मंत्र विचार, निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करणारा ठरतो. शिवकृपेने आयुष्यात बदल होतात. हा मंत्र म्हणजे देवाशी थेट संवाद. जेव्हा आपण झोपण्याआधी हा मंत्र जप करतो तेव्हा आपण भगवंताकडे आपलं रक्षण आणि आशीर्वाद मागतो. बऱ्याच वेळा अशक्य वाटणारी गोष्ट सहज घडते, जसे की अचानक उत्तम नोकरी मिळणे, कोणत्याही औषधाशिवाय आजारातून बरे होणे, कुणाशीही संबंध पुन्हा जोडणे. काळाच्या पलीकडचं आध्यात्मिक संरक्षण. भगवान शिव हे महाकाल आहेत, म्हणजेच कालाच्या पलीकडे असणारे. झोप हा लघुमृत्यू समजला जातो. या मंत्राच्या जपामुळे हा लघुमृत्यू सुरक्षित आणि शक्तिमान बनतो. जणू काही महाकाल स्वतः तुमचं रक्षण करत आहेत. आपल्यात आत अडलेली दडलेली योग्य शक्ती जागृत होते. शिव हा योगाचा राजा योगेश्वर आहे. त्यांचा रोज रात्री जप करत गेल्याने तुमचं अंतर्मन हळूहळू ध्यानस्थितीत जाऊ लागतं, ज्यामुळे तुम्हाला दिवसेंदिवस आत्मबळ, सहनशीलता आणि जागरूकता अनुभवायला मिळते. ग्रहदोष आणि कुंडलीतील अडथळे दूर होतात. त्याचबरोबर शिवमंत्राचा जप हा अतिशय प्रभावशाली ज्योतिषशास्त्रीय उपाय मानला जातो. विशेषतः रात्री ओम नमः शिवाय जप केल्यास त्याचा प्रभाव वाढतो. मंगळदोष, राहू केतूचे त्रास, काल कालसर्पयोग यासारख्या सर्व गोष्टी कमी होतात. मुलांच्या भवितव्यासाठी रक्षाकवच तयार होतो. जे पालक रात्री मुलांच्या झोपेपूर्वी त्यांच्या शेजारी बसून ओम नमः शिवाय जप करतात, त्यांची मुलं शांत, आज्ञाधारक आणि हुशार बनतात. तसेच त्यांच्या जीवनावर देवांचा विशेष संरक्षण कवच तयार होतं. तर स्त्रियांसाठी विशेष परिणाम म्हणजे पतीचे आयुष्य आणि प्रगती वाढते. शास्त्रात सांगितले आहे की स्त्रीच्या संकल्पात प्रचंड शक्ती असते. जर एखादी स्त्री आपल्या पतीसाठी ओम नमः शिवाय जप करून झोपते तर तिच्या पतीचे आरोग्य समृद्ध आणि यश वृद्धिंगत होत असते. उपाय विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांनी दररोज करावा. मृत्यूच्या वेळी शिवनाम स्मरण होण्याची शक्ती मिळते. शिवपुराणात असे म्हटले आहे, जो जन्मभर आपल्या झोपताना शिवनाम घेईल त्याला मृत्यूच्या क्षणी देखील शिवनाम स्मरण होईल. मृत्यूसमयी शिवनाम घेतल्यास आत्म्याला उत्तम शक्ती मिळते आणि पूर्ण पूर्णजन्म सुलभ व मंगलमय होतो. तुम्हाला मोक्षप्राप्ती होते. सर्व प्रकारच्या संकटांपासून देवतेचा थेट आशीर्वाद मिळतो. हा मंत्र म्हणजे शिवाशी थेट जोडणारा एक दूतच आहे. रोजच्या जीवनातील अपघाताचा, शत्रूंचा त्रास, कोर्ट कचेरी, आर्थिक नुकसान यासारख्या संकटातून हा एक मंत्र अज्ञात पण अत्यंत प्रभावी संरक्षण कवच बनतो. शेवटी झोपताना आपलं फक्त शरीर झोपत असतंय, पण आपलं मन आणि आत्मा मात्र कार्यरत असतो. त्यावेळी जर आपण देवाशी संपर्क केला तर आपलं आयुष्य, नशीब, आरोग्य आणि नातेसंबंध सर्व काही एक वेगळे वळण घेत असतात. आजपासून ठरवा, झोपण्याआधी रोज अकरा वेळा किंवा शक्य असल्यास एकशे आठ वेळा जप करा. Om namah shivaya Mantra याचा जप करून शांत मनाने, संपूर्ण श्रद्धाभावाने याचे चमत्कारिक उपाय आणि परिणाम अनुभवा. मग बघा आयुष्यात काय बदल घडतात. दिवसभरातील सर्व चिंता विसरून फक्त पाच मिनिटं द्या आणि आयुष्य बदला. झोपताना फक्त अकरा वेळा म्हणा om namah shivaya आणि नक्की अनुभव घ्या. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree Swami Samarth.